बाई बाई। <laughs> बाई बाई। ना ना <laughs> चल एक दिवस किती शे दिवस नाही चल कि बिस्किट दिन, चल नाही चल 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 काही म्हणून एकरला बाप बसलो तर बागादर नागाधी म्हणली काल गोडच्या नव्हता गोड च्या करून आणलाय ना, ना <laughs>

मी नावा तोंड त्याच्यामुळे मला लय कटळ येतो सगळा घर लागतय आता मी चाप येत नाही म्हणून मी तोंडत नाही जेवताना डायरेक्ट तोंड असते ऐ परा तू काय करलेस पाण्यामध्ये खरंच का बिस्किट ते पाणी दे त्याला आज वय गुरुवार पाणी नाही परा काय करते

भाकर भाकर करते अगं भूक लागली वा जरा वजन कमी करायचं म्हणते पुन्हा माय भावती कुठं तू हो वजन वाढायचं अरे नेट लावून काम कर ना सणा सणा तुमच्या बरोबर ऊस वाढला की मग आता भूक लागला माणसान काय मला भाकर खावा माझ्या काम केलं माणूस जेवण हां जेवण घेत तर मी काम करत नाही का सांगा बरं त्यामुळे कधीच्या बटन पहिल्या नंबरवरून दुसऱ्या नंबरवर आली

दोनशे पासठ मनाला एक घंटा लागतो घंटा कसला असा माणूस असला का नाही कसला पे नाव नसला हे ऊस उगत दोन दिवसात वाकडाच करतोय माणसाला हिळू हा हिळू बांबू या उसालाच उसाच नाव चुकीचं या दोनशे पासष्ट उगच नाव ठेवलं ह्याचं नाव हिळू बांबू नाव ठेवलं पाहिजे होत आमच्या मालक माहितीये का आठ दिवस माहिती पंधरा दिवस झाले दोनशे पासठ लागलाय ऊस पण आमच्या मालक कसे झालेत बघा ओळख सुद्धा येणार कठीण वाढली म्हणून तसे दिसायला लागले का ऊसानी खराब झालेत ते मालक कस दिसायला तुमची कठीण वाढली का ऊसानी खराब झाला चार किलो मला चार हजार किलो किती भाकर खायची म्हणून भूक लागली म्हणून चल ना चल ना लावा लावा बिरकाचे लाकडं लावा जा लवकर झाड लेच उपयोग बरं मला इथं आले लेच भारी वाटतय हे किती वाजता आले असते ना माणसं हे किती वाजता आले असते ना बसू चला चला चला, चला लाव की बरी तरी एकमेव काढणार कि एक फुटं काढणार असं नारळीच्या असा मीच काढते आता भाऊ

तसं करू नको तसं केलेलं जमत नाही त्याला सोन्याच्या जीवाचा धरपड व्हायला तिकडं हो त्याला दिस म्हणून ते खायला गेलाय तिकडे लावून जाऊन उभं राहायलाय